जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत चाळीस तालुक्यात दुष्काळ हा जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा हा भरून घेण्यात आला होता. त्यानंतर राज्य सरकार तथा केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला निधी सुद्धा पोस्ट करण्यात आला होता, परंतु शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सुद्धा मिळाली नाही. त्यानंतर चाळीस तालुक्यात अद्यापही दुष्काळ हा जाहीर करण्यात, परंतु त्याची निधीही वाटप करण्यात आली नव्हती. आणि याच संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुष्काळीसाठी कोणते जिल्हे पात्र करण्यात आलेले, पीक विम्याची रक्कम कधी मिळणार आहे, या जिल्ह्यासाठी दुष्काळीची रक्कम किती कोटी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, याचं वाटप कधी होणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून तथा केंद्र सरकारच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. यामध्ये चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्या जिल्ह्यासाठी निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता, परंतु याचं वाटप अद्यापही झालं नाही. यामध्ये रायगड असेल, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी आणि पालघर या जिल्ह्यासाठी, या पाच जिल्ह्यासाठी अकरा कोटी अठ्ठावन्न लाख साठ हजाराची मदत ही नुकसानग्रस्त अतिवृष्टीची मदत ही जाहीर करण्यात आली होती. भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यासाठी सदतीस कोटी पंचवीस लाख नव्वद हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाखाची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा अतिवृष्टीची मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अमरावती, कोल्हापूर या दोन जिल्ह्यासाठी दोन लाख पंच्याऐंशी हजार अमरावतीसाठी, तर अठरा लाख नव्वद नऊ हजार ही कोल्हापूरसाठी अतिवृष्टीची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर आणि जळगाव या जिल्ह्यासाठी बावन्न कोटी छत्तीस लाख सात हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकशे बारा कोटी एक तर मित्रांनो अशा प्रकारे या जिल्ह्यासाठी अतिवृष्टीचे अनुदान तर मित्रांनो अशा प्रकारे या जिल्ह्यासाठी अतिवृष्टी अनुदान हे मंजूर करण्यात आलेले आहे, परंतु पीक विम्याची रक्कम सुद्धा अद्याप ही वाटप करण्यात आली नाही. पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा झालेले. आता या इतर जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के उर्वरित शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा होणार आहे. परंतु आचारसंहिता लागल्या, त्यानंतर सुरुवातीला आचारसंहितेपूर्वी सांगण्यात आलं होतं की आचारसंहितेचा आणि पीक विमा वाटप होण्याचा काहीही संबंध नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील अशा प्रकारच्या माहिती देण्यात आल्या होत्या.
परंतु आचारसंहितेचं उल्लंघन हे करता येणार नाही. त्या कारणाने पीक विमा कंपनीने पीक विमा पूर्णपणे होल्ड केलेला आहे आणि अतिवृष्टीचं अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या सुद्धा होल्ड झालेल्या आहेत. या शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा आता लवकरच उपलब्ध होणार आहेत. जशा प्रकारे दोन हजार चोवीसचं लोकसभेचं विलक्षण होईल, त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून जे पुरवठा आहे तो पुरवठा परत खंडित झालेला वाटप करण्याचा आदेश देण्यात येतील आणि त्यानंतर या अतिवृष्टीचं अनुदान, कांदा अनुदान असेल, फळबाग पीक अनुदान असेल, त्यानंतर बहुपीक अनुदान असतील, हे वाटप हे होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जे उर्वरित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांचे अद्याप पैसे जमा झाले नाहीत पीक विम्याचे, हे सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. पंच्याहत्तर टक्के जे शेतकरी बाकी आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे वाटप हे होणार आहे. अशा प्रकारे हे महत्वाचं असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.